लांडे साहेब नमस्कार.
नमस्कार.
कुठं चाललोय आपण आता?
संदीप भाऊ, इथे काहीतरी एक आपला माऊली लांडे म्हणून कार्यकर्ते, त्याच्या शेळीचा जार पडतो म्हणून त्याने आपल्याला डॉक्टरला फोन केला. तो डॉक्टर आला, त्याचा आता फोन आला, त्यांनी सांगितलं बुवा ते जार काढ, त्या डॉक्टरला ती आतडी कातडी बाहेर ओढून काढलं. ते पाहणी करण्यासाठी साहेब आपण चालू इकडे.
म्हणजे शेळी वेल वेलेली.
हो, शेळी गेलेली आहे आणि त्यांनी ते जार पडत नव्हतं म्हणून त्यांनी डॉक्टरला फोन केला आपल्याला.
बर, किती घर आहे तिथं वर?
इथं चव्हाण साहेब किती घर? चार ना, चार पाच घर आहे.
रस्ता नाही का इथं?
हा
रस्ता नाही,
रस्ता इथे थोडीशी जागेची अडचण आहे. लोक एकीमेला म्हणजे असं मागे एकदा रस्ता मंजूर केला त्यांना, पण मग हा म्हणतो इकडून घे, तो म्हणतो तिकडून घे. थोडेसे आता जवळ आहे म्हणा रस्त्यापासून, पण द्यायला पाहिजे होतं पैसे त्यांना. दहा लाख रुपये आलते तर बघू आता त्यांनी जर नोटरी करून दिली तर रस्ता होईल.
बरं जागा देत नाही लोक, रस्ता
जाग्यामुळं संदीप भाऊ अडचण येते. ग्रामीण भागामध्ये हीच अडचण आहे, कारण जमिनी धरणात गेल्यामुळं एखाद्या ठिकाणी आता बघा बऱ्यापैकी ठिकाणी स्मशानभूमी हा मंजूर आहे, पण जागा अभावी त्या स्मशानभूमी उभ्या राहत नाही,
जागाच देत नाही कोणी.
जागा देत नाही लोक. त्यामुळं मग ग्रामीण भागातला मेन तो पार्ट आहे. आणि डॉक्टर लोकांना काल एक इथं वाघाची भीती मोठी सुटली, लोक घाबरलेले सध्या.
हम्म
काल तर तो मूर्ती झाला वाघाने,
इकडं पण बिबट्याचा वावर आहे.
इतकं बिबट्या वगैरे, पण ते आता तुमच्या युट्यूबला बातम्या पाहिल्यामुळे लोक भीतीचं वातावरण निर्माण झाले ना, वा वाघ येईल कधी येईल कधी काय करेल.
हम्म
त्यामुळे माणसं शेतामध्ये जाताना मागं पुढं पाहतात, इकून आला का तिकून आला, इकून आला का तिकून आला. थोडं भीतीचं वातावरण तयार झालं आहे सध्या आता जुन्नर तालुक्यामध्ये.
रस्ता मंजूर करा साहेब तुम्ही आमदार झाल्यावर. हा,
नाही करणार ना, आपला उद्दिष्ट तोच आहे का राहिलेल्या वंचित लोकांना न्याय देण्यासाठीच आपण खरं तर आता
एका एका घरासाठी रस्ता मंजूर होतो, इथे तर बरीच घरं दिसतात.
हा चार पाच घर आहेत इथे, इथे चार पाच घर आहे तिथे आता.
मग रस्ता हाच आहे का पाय पाय का दुसरा रोड? मग काय रस्त्याला जागा देत नाही का लोक? काय अडचण आहे? हा,
जागा द्या आपल्याला, मग आपण करू रस्ता.
नाही बाबा, एवढी जागा आमची इथून त्या मोड्यापर्यंत गेली बाबा.
काय म्हणले आजी?
इथून त्या तिथवर जागा दिली ना, अजून किती द्यायची आता जागा? जमिनी राहिल्या का गेल्या धरणात आमच्या?
पण तुम्ही मग आता ह्याच रस्त्याने जाणार ना मग?
मग आता आमची आहे सोय.
बर,
मग ते कोणींची ते ते विचारून बघा ना तुम्ही.
तूच दे, तूच दे.
नाही नाही, माझ्या नाही बाबा भेटणार आता.
ही अशी परिस्थिती आहे इकडे आपल्या भागात.
हे आवडतो आवडतो देवाला एकदा. हा दे जागा दे. हा तुला करा का यायला गाडी आहे नाही ते एस टी.
अरे तुमच्याच फायदा होईल ना.
नाही, मला गाडी आहे ना बाई इथं.
अशीच परिस्थिती आहे आपल्या ग्रामीण भागामध्ये, लोक जागा द्यायलाच मागत नाही.
हो इथं नाही नाही रस्ता संतर उन्नती
हा पण आता काय लोक नाही ना देत.
मग तेच कळलं नाही आतापर्यंत.
काय झालं कुठं हेच ठिकाण कधी?
कुठे कुठे शेळी? काय पोरी कुठे शेळी ग? घरात मेलेली शेळी कुठे दाखव.
आणि किती बकरं झाली तिला?
बकरू काल काढलं.
काल घटना घडली का आज?
नाही, ते जार काढता नाही आता काढलं.
आता ना
जार काढता काढता डॉक्टरने आतडीच काढून घेतली शेळीची. अरे वा, तर वा म्हणू का बापरे म्हणू असा प्रश्न निर्माण झालाय.
धर ना तू काय तुला
अरे बापरे, खरंच काल व्याली होती ना ही शेळी?
काल गेली मग ते बकरू काढून घेतलं होतं आम्ही, ते पोरांनी एका नाही का.
हां हां. काय एकच झालं होतं का बकरू?
हा, बकरू एकच.
तर हिची किंमत काय असेल?
तरी असेल आठ नऊ हजार रुपये.
नऊ हजार रुपये किंमत असेल याची.
हम्म.
बर, काय म्हातारी पण नाही.
गाबणी किती किती बकरी झाली तिला?
हां,
एक बोकड आहे का?
बकऱ्या झाला होता, मरून गेला होता तो.
कोण डॉक्टर होता?
त्याचं नाव नाही माहिती, पा पाठवलं होतं कोणीतरी सरकारीमधून.
माऊली कुठे आता?
सरकारी डॉक्टर आले ते का खाजगी?
येतील ना आता. हा, सरकारी होते, खाजगी नव्हते ना.
खाजगी
कुठून आले होते ते?
इथून आपल्या गोगरायचे ना.
हा म्हणजे घोगरेवाडी आपटाळ्या बाजूला हे आहे तिथं.
हम्म.
अरे बापरे, आतडी चालत ना.
आता इथे आहेत ना दादा, तुम्हाला दाखवते ना.
आण बरं बाहेर.
काय आता हे कॅमेरा दाखवण्यासारखं नाही. आणि काय म्हणजे केलं काय? तुम्ही होते का डॉक्टर आले तेव्हा?
मी स्वतः होते. त्याला मी काय म्हटले, माणसं येऊ दे ना. ती माणसं काल बैल पडलेला तो गाडाला गेलते. त्याला काय म्हटले, माणसं येऊ दे ना, नंतर तू कर ना, मी
हम्म
हा हो.
एकटीच आहे इथं, नाही तर इथं खाली कोणाला तरी बोललं जाते. तो म्हटला तिथून एक तास लागले यायला, तोपर्यंत होईल. पण मी असं धरते काय तिथे शिंग बिंग तिने मारली, जीव सोडला.
बर, म्हणजे त्याने हात घालून म्हणजे ते जार पिशवी काढायसाठी हात घातला होता का?
एवढा हात घातला
कसं जार काढण्यासाठी?
जार काढण्यासाठी.
जार निघाला नव्हता.
आणि तो आता नंतर पण फोन केल्यानंतर म्हणतो मी जारच काढले नाही का, हे नाही काढलं म्हणतो, आतडी नाही, आतडी नाही काढली.
मग हे काय त्या आतडी कुठे?
इथं वर आहेत ना, वर ठेव.
तिथं आण इथं मला बोलू दे.
बर,
संदीप भाऊ, तसं या डॉक्टरांचा खरं जर खर हा खरं अंगातून त्यांनी अंग अंगमासातून हा हे केलेलं आहे.
हा अरे ते पूर्ण अंगातून सगळं हे काढलेलं. हम्म, जाऊ दे.
म्हणजे या ठिकाणी डॉक्टर लोक सुद्धा असा हलगर्जीपणा किंवा लंगडीपणा करतात. हे कुटुंब एवढं बघा इथं आता किती गरीब परिस्थिती आहे आणि अशा अवस्थेमध्ये त्यांनी जर रात्री काढून त्या शेळीचा जर आज जीव गेला असेल तर अशा अनेक ठिकाणी या डॉक्टर एकतर फोन केलं लवकर येत नाही आणि आल्याच्या नंतर अशा प्रकारची स्टेटमेंट देणं हे कितपत योग्य आहे ना संदीप भाऊ?
या.
आता आपण आता सध्या पाहतोय अलीकडं हे फार म्हणजे तसं गांभीर्य आहे बरं का, हे गरीब परिस्थिती आहे यांची आणि त्याच्यामुळे ह्या अशा पद्धतीनं.
हम्म
हा कुठे जाय
हे काय जार आहे का बघा बरोबर.
स्पष्ट आतडी दिसते.
हे बघा ना सगळं आता हे हे इथे ना, आता हे स्पष्ट हे आतडी कातडीच आहेत ना.
हो, या आतडी दिसतात.
म्हणजे तुमचं नाव काय पूर्ण?
शशिकला गणपत लांडे.
हा, मग माऊली सुनबाई का?
शशिकला गणपत लांडे. हा, मुथाण्याची मी,
शशिकला गणपत लांडे.
हा, मुथाणीचे तुम्ही का?
मुथाण्याची. हा
शशिकला गणपत.
आणि हे एवढं सगळं म्हणजे डॉक्टरांनी काढलं का? ऐका ना माझं, डॉक्टरांनी काढलं हे सगळं.
हा हा
डॉक्टर काय म्हटलंय, मी आतडी काढली नाही, फक्त ते जार काढलंय.
हा आता इथं जेवढे होते ना मेंबर, बरेचसे जमा झाले, त्यांना सर्वांनाच बोलला तो फोनवर.
हम्म.
मी फक्त हे काढलं. पण हे कसं असतं अं, नाही का, जार म्हणजे कसं असतं, जाळे असतं ना ते.
हो हो
ते काय बाबा पण आले बघा.
ठीक आहे.
हो, संदीप भाऊ,
नमस्कार बाबा.
नमस्कार.
संदीप भाऊ,
काय कसं काय घडलंय? त्यांनी जार जार काढला असं डॉक्टर म्हण डॉक्टरांचं म्हणणं आहे असं त्या ताई म्हणलं.
हा संदीप भाऊ, बघा ना आता हे इतके डॉक्टर खोटे माऊलीकडे आहे सुनबाई काय हे डॉक्टर एवढे खोटे बोलता, हे आतडी कातडी
हां.
राहू दे आता, ते दिसतंय, ते काय दाखवणं चिवडण्यात अर्थ नाही तो.
त्यांनी आता हे काय नाही नाही माऊली सांगा
नाही नाही, ते दिसतंय. हम्म, ये ना. काय आहे, म्हणजे काय आहे नक्की प्रकार?
नाही सर, का परिस्थिती काय झाली, काय म शेळी कालला गेली, गेल्यानंतर संध्याकाळच्या दिना जार काय दिले टाकताना म्हणजे दिसलाच नाही.
हम्म.
बकरू आल्यानंतर जार येतो. मी डॉक्टरला विचारलं, म्हणलं जार काय पडला नाही सासवडकरला. तर त्याच्यावर ते काय म्हणले, बकरू आणि जार संघासही येऊ शकते. तर म्हणलं तसंही होऊ शकत असेल तर, पण शेळी अशक्तपणा आला आहे, तिला थोडं को सलाईन वगैरे काहीतरी एखादं भरा ना, त्याच्याकरता तुम्ही या. तर ते मला काय म्हटले, सकाळी सकाळी माझ्याकडे माणसं असतात तिथं पे सासवडकर.
नाव काय त्यांचं डॉक्टरांचं? सासवडकर.
हो, तर त्या हा आपटाळा पेशी.
आपटाळा पेशी आपटाळा
हम्म.
तर ते म्हटले मग इथले कामं उरकले का मग नंतर मी मी येतो. त्याच्यानंतर काय झालं, माझा बैल डोंगरावर पडला होता आणि तो बैल गाडण्यासाठी गेलो होतो.
हम्म?
तिकडनं याला उशीर झाल्यामुळे मग परत डॉक्टरला फोन केला.
म्हणजे बैल पण तुमचा मेलाय म्हणजे अपघाती.
हो, अपघाती म्हणजे ते आता डोंगरावरनं पडून गेलो,
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं, ठीक आहे, पुढं बोला.
पुन्हा शिवाचा बाजू
तो नशिबाचा भाग आहे. तर त्याच्यामुळे मग मी त्यांना म्हणलं तुम्ही या ना. तर ते काय म्हणले, मी तिथं देवाडे म्हणून पोरगा आहे, म्हणजे डॉक्टरच्या हाताखाली, म्हणले मी त्याला पाठवले.
हम्म. हम्म. बर, म्हणजे डॉक्टरने आता हाताखालचा माणूस पाठवला.
हा, हाताखालचा माणूस पाठवला होता, त्यांनीच पाठवला होता. तर इथं आम्ही कोणीच त्याच्यामुळे इथं सुनबाई होती, ती काय म्हणलं आमच्या घरात कोण नाही, माणूस नाही इथं, कोणतरी आल्यानंतरच तुम्ही त्याची स्टेटमेंट करा ना, शेळी तर काय मला धरता येणार नाही एकटीला.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे मग मग हो हो डॉक्टरचा
डॉक्टरचा फोन नंबर आहे का? डॉक्टर लावा बरं,
आणि मग डॉक्टर इथं आलेच नाही का तो?
नाही, डॉक्टर नंतर डॉक्टर इथं आले, इथं डॉक्टर येऊन गेले.
हां
डॉक्टर काय म्हणले, ठीक आहे, त्या पोराकडनं शंभर टक्के चूक झालेली आहे, ही मी मान्य करतो. म्हणलं हे आतडी आहेत का जार आहे हे तुम्ही चौकशी करा ना, माझं एवढंच म्हणणं आहे.
हां.
ठीक आहे, आतडी असतील जार असेल तर माझं काही त्याच्यावर दुमत नाही, पण हे ॲक्च्युली आतडी आहेत इथं, हे प्रत्यक्ष तुम्ही बघा म्हणला.
डॉक्टर
आणि हा मला सांगा, मग ते डॉ डॉक्टरच्या हाताखाली जो माणूस होता त्यांनीच सगळं हे.
हो, त्यांनी त्यांनीच केलेलं होतं.
मग तुम्ही होता नाही तर समोर या ना.
हा,
मग त्या कसं म्हणजे त्यांनी ताकद लावून ओढलं, कसं केलं?
त्यांनी भरपूर म्हणजे आता मला काय एवढं माहीत नाही आहे शेळीचं वगैरे नाही का, त्यांनी काढलं त्याच्या पद्धतीने.
हा हा
आणि तो म्हटला तीन तासात शेळी व्यवस्थित होऊन जाईल. त्यांनी तीन इंजेक्शन पण दिली, पण ती तोंड आपटत होती. मला तेव्हाच तिचं म्हणजे वाटलं होतं, शंका आली होती.
शंका आली,
तरी मी त्याला दोन वेळा बोलले आतमध्ये ये, आतमध्ये ये, काय झालं बघ नाही का. तो म्हणतो नाही ती तशीच करेल, तीन तासांनी शुद्ध होईल बोला.
हम्म.
सोडला
हा पोरगाच आहे तो, लहानच आहे, म्हणजे काय एवढा हे नाही,
आणि
लावा बरं फोन.
वीस बावीस वर्षाचाच असन बहुतेक.
बरं, आणि तो गेल्यानंतर किती वेळाने शेळी गेली?
नाही तेव्हाच गेली असणार आहे शेळी, कारण मी त्याला साबण द्यायला गेले ना हात धुवायला, तेव्हा शेळीने जीव सोडला.
रात्री काय आली मी संदीप भाऊ शिळी कशी राहणार ना,
हम्म.
मग शेळी कसं काय राहील? आता तिथे गेलो कसं काय शेळी निघेल सांगा बरं.
अक्षरशः रात्री द्यायला बरं रात्री काय आली
मग डॉक्टर काय म्हणाले तुम्हाला, का याच्यामुळं घडलं का, चूक घडली असं कबूल केलं का डॉक्टरने?
त्यांना विचार ना
हो, डॉक्टर म्हणले चूक झाली त्या पोराकडनं, त्या चुकीला आपण कुठेतरी मिटून घ्या असे बोलले.
मिटवून घ्या.
हो, मिटून घ्या असं म्हटले.
बोलतो ना. हॅलो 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 डॉक्टर साहेब, कोण बोलतंय? कोण बोलतंय? कोणते डॉक्टर? हा हा सर ऐका ना, अध्यक्ष बोलतोय देवराम लांडे. हा या शेळीचा काय प्रकार झाला हो? नाही ऐका ना, मी जाणार आहे आता. ऐका ना सर, आता ह्या शेळीची तुम्ही आता ते जार काढत रात्री कात्री बाहेर काढल्या, शेळी ती भरून गेले आणि हा माणूस गरीब आहे. गेल्या वर्षी आता दोन चार दिवसापूर्वी त्याचा बैल डोंगरावर खाली पडला, कालच पडला. समजा त्याचा नशिबाचा भाग आहे तो, त्याच्या नशिबाना तो पडला मेला. पण आता ह्या शेळीची किंमत किती आहे साधारणपणे? या शेळीची किंमत किती आहे?
फोन कट केला त्यांनी.
कट केले फोन. नाही मी त्याला बोलले ते म्हटलं मी दादांबरोबर बोलणार.
ते म्हणाले की मी अगोदर म्हणाले की मी काय म्हटले तुम्हाला, येतो मग बोलू.
मी येतो म्हणते असं म्हणले, बघू आपण भरून दिलं तर आपण थांबून पोलीस केस करू ना. त्याला सांगतो ना मी, कट कायला करतो म्हणून लावू परत त्याला. त्यांना भरून दिले पैसे केवढीची असेल ती?
काय नंबर? सासवडकर डॉक्टर. काय केलंय?
रिचार्ज करा. Your account balance is insufficient to make the call. Please recharge immediately.
आता फोन लागला होता, आता काय
ब्लॉकवर टाकला
Call करने के
असेल?
त्याने.
लिए आपके अकाउंट में पर्याप्त बैलेंस।
नाही, पैसे नाही तुमच्या खात्यात.
नाही
नंबर द्या बरं, माझ्या फोनवरून लावा फोन.
हा
मला रेंज नाही तशी.
हा
जिओचं कोणाचं आहे?
ए माऊली, माऊली इकडे आला मोबाईल इकडे, चाल इकडे चव्हाण साहेब बाहेर दे ना आपण इकडे.
नव्याण्णव सत्तर आहे.
ए इकडे आणते, हा इकडे. ए काका फोन लावा जरा.
जिओचं कार्ड आहे कोणाचं आहे? तर रेंज नाही.
लाव बरं एक फोन.
वा ती शेळी उचलून आणते इथं, या उचलून ते आणि ते उचलून आण.
नंबर नंबर दे बरं मला.
हो, धरला का त्याला बाबा उचलून आणा.
नव्याण्णव सत्तर अठ्ठ्याहत्तर
त्याला आपण पैसे भरून घेऊ ना, पोलीस केस करतो
अठ्ठ्याहत्तर अकरा अठरा अकरा अठ्ठ्याहत्तर अकरा
अठरा अकरा ना?
हां.
ये इकडं बघ, शेळ्या मेमतात आवाज कमी येईल.
ते आला पाहिजे खेळायला.
तर आता या ठिकाणी पाहतोय आपण, अं, डॉक्टरांनी फोन अगोदर कट अं, उचलला आणि काही देवराम लांडे बोलत असताना मध्येच फोन कट केला.
तो आला पाहिजे.
पुन्हा एकदा डॉक्टर सासवडकर यांना फोन केलाय. काय सांगते आता?
हॅलो, हा डॉक्टर साहेब ऐका ना, मी काय म्हणतो, अहो ते अ, शेळीचं काय करा, ते आता आतरी कातरी काय आलं? हा
आवाज क्लिअर येत नव्हता.
हा मग ते शेळीची भरपाई करून द्या ना तुम्ही आता. हॅलो, मी काय म्हणतो सर, ऐका ना डॉक्टर, मी अ, जिल्हा परिषदला शिवण्णा फोन लावू का तुम्ही शेळी भरून जाणार आहेत?
आता कुठे आहेत विचारा ना.
तुम्ही आता कुठे आहे सर?
इकडेच आता दवाखान्यात.
मग तुम्ही अ, या या इथं. हॅलो,
आपण
ऐका ना,
होय होय.
अहो माझ्याशी जरा व्यवस्थित बोला डॉक्टर साहेब. तुम्ही शेळीचा जार काढायचा तर आतरी कातरी बाहेर काढल्यात, त्या इथं घमेल्यामध्ये ती आतरी कातडी आहेत. मग तुम्ही आता आतरी काढा, आतरी काढायचं आहे डॉक्टर आहेत का जार काढायचे?
नव्हतं आलं मी.
तुम्ही नव्हतं आलो, तुम्ही त्या पोरला कसं पाठवलं? त्याच्या हिडू शूटिंग आहे, रेकॉर्डिंग, तुम्ही म्हणले त्याला पाठवतो याला पाठवतो, डॉक्टरला असं ते काय?
द्या ना इकडे, मी बोलू का?
हॅलो, हा एक मिनिट सर, एक मिनिट एक मिनिट.
हॅलो हॅलो, मी पत्रकार बोलतोय संदीप उतरडे. हा, तुम्ही इथे येताय का सर?
हो, येतो.
किती वेळ लागेल तुम्हाला?
थोड्या वेळात येतोय.
हा,
थोड्या वेळात येतोय.
थोडा वेळ म्हणजे किती वेळ?
पंधरा वीस मिनिटं.
हा, लवकर ये, सगळे लोक थांबले.
एवढं पाच मिनिटं पाच मिनिटं. हॅलो, ऐका ना सर, हॅलो, इकडे.